Congress चं न्यायपत्र घोषणापत्र नसून हे लूट ठग करणाऱ्यांचं लूटपत्र आहे. ज्या पद्धतीने सगळे नेते त्या मंचावर होते आणि Congress च्या नेत्यांची जंत्री बघितली तर पूर्ण देशाला ठगण्यामध्ये जे कधी मागे पडले नाहीत, घोटाळे करण्यामध्ये ज्यांचा हात कोणी रोखू शकत नाही, दिलेलं वचन पूर्ण करणे त्याची परंपरा नाही, अशा लोकांनी काढलेलं घोषणापत्र हे त्यांचं लूटपत्र आहे. आणि म्हणून घोषणा सुद्धा काय, गॅस सिलेंडर स्वस्त करू, पण तुमच्या स्वतःच्या निवडून आलेल्या राज्यांमध्ये कर्नाटक ते हिमाचल यामध्ये 5 रुपयाने तरी पेट्रोल स्वस्त केलेत का? कर्नाटक ते हिमाचलमध्ये Congress चं राज्य असून तिथे गॅसची सबसिडी तुम्ही त्या ठिकाणी सरकारकडनं दिली आहे का? त्यामुळे जे स्वतः निवडून आल्यावर करत नाही त्याच्या या घोषणा करतायत आणि त्यामुळे Congress चं घोषणापत्र म्हणजे लबाडा घरचं जेवण आहे, लबाडा घरचं आमंत्रण आहे.
तर आज नागपूरमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक श्रीकांत शिंदे यांच्या नावाची घोषणा केली आहे कल्याणच्या उमेदवारीसाठी.
देवेंद्रजींनी घोषणा केली याचा अर्थ महायुतीचा उमेदवार आता श्रीकांत शिंदेजीच असतील आणि त्यांचा विजय प्रचंड मताधिक्याने होईल याबद्दल माझ्या मनामध्ये बिलकुल शंका नाही. भाजपचे कार्यकर्ते जोमाने कामाला लागतील आणि हा विजय सुकर करतील.